श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न भावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रुक्मवीर समर्थ प्रपंचातील थोड़ीतरी चिकाटी भगवंतासाठी धरावी लग्न करणे याला आपण सामान्यतः प्रपंच समजतो लग्न ही फार पवित्र संस्था आहे तिच्यामध्ये दोन जीवांचा उद्धार आहे ज्याप्रमाणे गुरु आणि शिष्य यांचा संबंध असतो म्हणजे दोघांचे मत एकच असते त्याप्रमाणे पती आणि पत्नी यांचा संबंध असावा पत्नी आपले सर्वस्व पतीला देते यामध्येच खरे पवित्रपण आहे लग्नाचा पवित्रपणा ज्या दिवशी नाहीसा होईल त्यावेळी आपल्या धर्माचा पायाच उखडला असे समजावे आपली अशी समजूत असते की लग्न केले तेव्हा सुख हे लागणारच जे जे परमेश्वराने निर्माण केले ते माझ्या सुखासाठीच केले असे आपण म्हणतो वास्तविक एकच वस्तू ठेवली आणि ती सर्वांनी घ्यावी म्हटले तर सर्वच एकट्या चाहती कशी येईल बायको म्हणते मी सोळा वर्षे तपश्चर्या केली आणि आता यांच्या पदरात पडले तेव्हा यांनी मला आता सुख द्यावे पोरांना वाटते आमची पुण्याई म्हणून त्यांना इतका पगार झाला तेव्हा यांनी नाही का आमचे लाड पुरव खरोखर सुखाकरताच प्रत्येकाची धडपड चाललेली असते परंतु खरे सुख कशात आहे हे, हे कळूनसुद्धा आपण डोळ्यावर कातडे ओढून घ्यावे त्याप्रमाणे तिकडे दुर्लक्ष करीत असतो प्रपंचात सुख मिळावे म्हणून आपण जी चिकाटी धरतो तिच्या एक चतुर्थांश चिकाटी जरी भगवंतासाठी आपण धरली तरी आपले काम भागेल आनंदाच्या प्राप्तीसाठी आपण जे साधन आज करतो आहोत तेच चुकीचे आहे तात्पुरत्या सुखासाठी आपण आज धडपडत आहोत त्यापासून दुःखच पदरात पडते म्हणून तसे न करता चिरकाल टिकणाऱ्या सुखासाठी आपण काहीतरी साधन करावे जगामध्ये प्रत्येक गोष्टीला बंधन आहे प्रत्येकाचे नियम ठरलेले आहेत त्या नियमांचे उल्लंघन करणे म्हणजे अनावस्था आणणे होय त्याप्रमाणे कुटुंबामध्ये प्रत्येक माणसाचे कर्तव्य ठरलेले आहे असे कर्तव्याचे वळण जिथे असते त्या घराला वळण आहे असे म्हणतात ज्या घरामध्ये वळण असते ते घर सुखी होईल समजा आपण एक घर बांधले त्यामध्ये दरवाजे केले भिंतीला खिडक्या केल्या वर आढ्याला झरोके केले आता त्यापैकी झरोक्यांनी विचार केला की आम्ही का म्हणून लहान असावे आम्ही दरवाजा इतकेच मोठे होणार असे म्हणून ते दरवाजा इतके मोठे झाले खिडक्यांनीही तोच विचार केला आणि त्या सगळ्या दरवाज्यान इतक्या मोठ्या बनल्या असे झाल्यावर त्या घराचे काय होईल हे जसे योग्य नव्हे तसे ज्या घरामध्ये प्रत्येकजण आपलेच मत खरे म्हणतो आणि जेथे वडील माणसांविषयी आदर नसतो त्या घराचा फिचका व्हायला वेळ लागत नाही आजचे बोधवचन आपल्या घरातील वातावरण शुद्ध शांत आणि पवित्र असावे जानकी जीवनस्मरण जय जय राम श्री राम समर्थ